मित्रांनो, तर आता सध्याच्याला आम्ही आलेलो आहे चिकलठाण मंदिरावरती, कारण की देवाचं दर्शन घेण्यासाठी. तर कोण कोण आले? तर कार्तिकी, छकुली आणि मी, आम्ही तिघच जण आलोय. तर कारण आई काय आली नाही, तर आईला काहीतरी थोडंफार प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आई कार्तिकीची आली नाही, बरोबर ना? हा. तर ही आहे चिकलठाणची मंदिर. तर बघितलं का, हे अशा पद्धतीने मस्तपैकी सजवलेलं आहे. हा बघा, बघू शकताय का तुम्ही? हे सगळं तुम्हाला सांगतो, आता मी पुढच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दावतो. मित्रांनो, बघितलं का, हे अशा पद्धतीने चिकलठाणचं मंदिर सजवलेलं आहे आणि इतकी गर्दी की बेमापच गर्दी आहे. ह्या बघा. आणि इकडे टीव्ही लावली आहे. ह्या बघा, ही टीव्ही आहे, टीव्ही सगळं दिसतंय. ह्या बघा.
पोपट रानवत या बाई भक्ताकडून नाचचरणी 51 रुपये, धन्यवाद. करमाळा तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय श्री नारायणराव पाटील यांचं थोड्याच वेळात आगमन होत आहे.
हा बघा, हे मंदिरातलं दिसतंय इथं सगळं आतमधलं.
धन्यवाद.
पुढं पुढं हाणायचं. हाण. माग सरकी. माग हाण, माग हाण. हा. घे पुढं आता, पुढं घे, पुढं घे.
थांब थांब जरा, थांब. 50 रुपये एका साईडला सरका ना.
वळवायचं म्हणलं की पलीकडलं वळवा, हाणायचं दिसतं. पलीकडलं हाण, हाण, हाण पलीकडलं. पलीकडलं हाणून वळवायचं, वळव.
सरका साईडला, साईडला सरका तुम्ही.
हाण जोरात.
साईडला सरका. कुणाला बसायचंय?
पहिलं मित्रांनो, चकोली.
एक आहे रिकामं, एक आहे रिकामं. चप्पल काढा, चप्पल काढा. तुमचे 50 रुपये द्या. बसा इथं, चपल्या काढून उभा राहा. चपल्या आहे पशी द्या.
हाण पुढं. पळव मावल्या, पळव.
किती आहेत? तुमचे किती आहेत?
पळव.
तुमचे तीन ना?
पुढं ताण जोरात. उलट नाही पोरे, पुढं आणखी उलट कुठं चालली तिकडे? इकडे आण.
दमा आणायला होते, दमा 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 आणायला होते.
आण.
ओ बाबा, त्या पुरीला घ्या इकडं. पुरीला घ्या. नाही नाही, येते तर हळूहळू फिरते, जसं जजमेंट असेल तसं फिरते तो. हा.
पुढं पुढं नको. पलीकडल्या हाताने द्यासान, पलीकडल्या हाताने वळतय ती मारणाने.
आता समजा एक, दोन.
मोहर मोहर.
तुमचे 50 रुपये द्या.
जाऊ दे मोहर.
दिदे, त्या कोपऱ्यात जा आता, त्या कोपऱ्यात जा. जा कडेने, कडेने जायचं, कडेने, एका कडेने जा.
लाईनीला उभं राहावं लागतंय ना.
हा, असं ते, असं ते.
लाईनीला उभं राहावं लागतंय ना मग. बिगर बिगर लाईनीचं कोणी बसवत नाही मग. पोलीस पोलीस मारायचं, पाण्यात पोवायचं.
हाण हाण हाण.
बापरे. आणि राहणार राहणार.
हाण आता दोन्ही हाताने सारखं हाणायचं सरळ. दोन्ही हाताने सारखं हाणलं पळतंय ती. ताण जोरात.
वळव.
जाऊ दे.
जाऊ दे आता. मोहर मोहर इकडं इकडं इकडे जाऊ दे की. मोहर मोहर हाणायचं.
चोकोबार खाते, चोकोबार. हा काका, सगळं तोंड तोंड भरून टाकलंय. तिथं बसून खा की चको, तिथं बसून खा. त्या दगडावर बस, बस की, बस की त्या दगडावर. अंगावर सांडतय.
हा, खाली बस की. बर, काय काय खेळला तुम्ही?
जम्पिंग जॅक खेळलो.
हा.
पुन्हा पाण्यातली होडी खेळलो.
हा.
अजून
वडापाव खाल्लं.
वडापाव खाल्लं, आईस्क्रीम खाल्ली, पाणी पिलो <laughs> आणि काय केलं?
आईस्क्रीम. काय नाही, आता बाद झालं, चला घरी. बस झालं, तुम्ही यातच घालवलं माझं 400-500 रुपये.
अगं थांब ना.
तिच्या हातावर पाणी वत, चिकट झालं तिचा हात.
पलीकडे कर आमच्या अंगावर.
वत, हा दो चांगला. तोंडावर हात फिरव चको, तोंडावर हात फिरव. मुंगळ लागते ना तुझ्या तोंडाला मुंगळ. आणि वल्लीला पुस तोंड, तोंड पुस या वल्लीला.
तुझ्या
मित्रांनो, मस्तपैकी आता आईस्क्रीम हे खाऊन चालू आहे आणि आता पोरी म्हणतात घरी चला. अजून काय छबीना निघलेलं नाही आणि छबीना निघल्यानंतर घरी जायचंय पहाटे पहाटे 5 वाजता.
शाळा उद्या पेपर आहे.
हा.
पेपर आहे.
तुला यायच कुणी सांगितलं मग? माझ्या माझ्या मागं लागून आले ती. आता छबीना निघल्याशिवाय मी पहाटे 5 वाजल्याशिवाय तर काय घरी जात नाही.
चला.
हा, जमत नाही आपल्याला.
चला चला.
तर मित्रांनो, असून द्या. खूप छान मस्तपैकी चिखलाच्या यात्रेचा कार्यक्रम झालेला आहे. यात्रा मस्तपैकी भरलेली आहे, पण गेल्या वर्षीसारखी गर्दी नाही. तर असून द्या, चला आता बघूया.